या Maharashtra मध्ये फोडाफोडीचं राजकारण कोणी केलं? शिवसेना कोणी फोडली? एकोणीसशे ब्याण्णव साली पहिल्यांदा शिवसेना फुटली, ज्यावेळेस हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जिवंत होते, त्यांच्या हयातीत कोणी फोडली? आज त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून बसले आहेत आणि आम्हाला फोडली म्हणतात. आज मुंड्यांचं घर कोणी फोडलं? हो, एक नाही, मी शंभर उदाहरणं या ठिकाणी देऊ शकतो. त्यामुळे आपण केलं तर ते राजकारण, त्यांनी केलं की राजकीय मुत्सद्दीपणा, आणि एखादी गोष्ट घडली आणि त्या गोष्टीचा आम्हाला फायदा झाला की त्या ठिकाणी राजकीय स्तर खाली गेलेला आहे, घरफोडी चाललेली आहे, अशा प्रकारचं वक्तव्य हे दुटप्पीपणा आहे. बघा, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे आणि ही जगजाहीर आहे की हे दोन्ही पक्ष पुत्रमोहामुळे आणि पुत्रीमोहामुळेच फुटले आहेत. हे जे अमितभाई शहा म्हणाले ते अत्यंत खरं आहे. का अजितदादांना बाहेर पडावं लागलं? का त्यांची कुचंबणा झाली तिथे? का त्यांना असं वाटलं की नाही, आपण बाहेर पडलं पाहिजे? कारण सातत्याने अजितदादा त्या ठिकाणी सांगत होते की आपल्याला मेनस्ट्रीममध्ये गेलं पाहिजे, आपल्याला BJP सोबत गेलं पाहिजे, मोदीजी देशाचा विकास करतायत, मोदीजींसोबत गेलं पाहिजे. पण कुठेतरी लिडरशिप अजितदादांच्या हातात जाते असा विषय आला आणि त्यामुळे त्यांची कुचंबणा झाली आणि त्यांना बाहेर पडावं लागलं. इकडे देखील असंच आहे ना. इकडे ज्या प्रकारे काँग्रेससोबत उद्धवजींनी आपला पक्ष नेला आणि त्यांच्या पक्षातही सगळ्यांना माहिती होतं मुख्यमंत्री कोण होणार आहे, महायुतीमध्ये कोण मुख्यमंत्री होणार आहे, त्यांच्या पक्षात सगळ्यांना माहिती होतं. त्यांनी स्वतः अनेक वेळा स्टेजवर म्हटलं होतं, भाषणांमध्ये म्हटलेलं आहे, त्यांच्यासमोर पन्नास वेळा म्हटलेलं आहे. पण खुर्ची करता त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं.